अपघात करून फरार झालेला आरोपी स्वतः चांदवड न्यायालयात हजर, तर एकाला गुजरातमधून अटक. सोमवार दिनांक आठ पहाटे दोनच्या सुमारास लासलगाव चांदवड रस्त्यावर पाठलाग सुरू असताना हरनूल शिवारात मद्य तस्करी करणाऱ्या क्रेटा कार चालकाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनाला धडक दिली. यात ते वाहन रस्त्यालगतच्या शेतात जाऊन पलटी झाल्याने एक्साईजचे अंमलदार जागीच ठार झाले, तर तिघे अंमलदार जखमी झालेत. या प्रकरणात संशयित क्रेटा कारचा चालक चांदवड आज न्यायालयात हजर झाला असून ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी आणखीन एकाला गुजरातमधून अटक केली आहे. यात दोन क्रेटा कारही जप्त करण्यात आली असून आणखीन सात ते आठ मद्य तस्करी करणाऱ्या कारसह संशयितांचा शोध ग्रामीण पोलीस घेत आहेत. दरम्यान संशयित दोघांना अठरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी क्रेटा कार चालक देविश कांतीलाल पटेल, वय सदतीस, राहणार चिंचवाडा, तालुका जिल्हा वलसाड, गुजरात. अशफाक अली मोहम्मद शेख, वय बावीस, राहणार युनिक अपार्टमेंट, दर्गा रोड, नवसारी, गुजरात असे अटक करण्यात आलेल्या दोघा संशयितांची नावे आहेत. ग्रामीण नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पत्रकार परिषद घेत सदरील गुन्ह्यातील तपासाची माहिती दिली. शेख हा दुसऱ्या क्रेटा कारमधून त्याच्या सासऱ्यासमवेत होता. दोन क्रेटा कार जप्त करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, उपनिरीक्षक कांभिरे, शिरोळे, ठोंबरे, सानप, खराटे, जगताप, वराडे, बहिरम, गिलबिले यांच्या पथकाने बजावली. Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.